तिकडं मराठा ओबीसी आरक्षणवाद पेटला असतानाच इकडं बार्शीतल्या एका तरुणानं मराठा आरक्षणासाठी आपलं आयुष्यच संपवलं. भावनिक चिठ्ठी लिहून या तरुणानं आत्महत्या केली. पुण्यातील खाजगी कंपनीत काम करत असलेल्या प्रसाद देठे या तरुणानं का केली आत्महत्या? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यात मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू झाल्यानंतर प्रसाद देठे हा तरुण सोशल मीडियावर सक्रिय झाला. सोशल मीडियावर मराठा आरक्षणाचा समर्थनार्थ तो सातत्यानं पोस्ट करू लागला. त्यानं अनेकदा फेसबुक लाईव्ह करून मराठा आरक्षणाची भूमिका हिरिरीनं मांडली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यानं फेसबुकवर एक पोस्ट केली होती. जरांगे पाटील जिंदाबाद, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि मराठा समाजाचा सध्याचा पोशिंदा फक्त आमचे जरांगे पाटील, असं या पोस्टमध्ये म्हटलं होतं. माझ्या मृत्यूला कुणीही जबाबदार नाही असं म्हणत प्रसाद देठे यांनी चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. प्रसाद देठेंनी सुसाईड नोटमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जयोस्तु मराठा. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे. पंकजाताई भुजबळ साहेब, हाके, शेंडगे, तायवाडे, TP Munde, Gaikwad आम्हाला आरक्षण मिळू द्या, विनंती आहे तुम्हाला. हात थरथरतोय म्हणून अक्षर असं आहे. माझ्या मृत्यूला कोणी जबाबदार नाही. मी स्वखुशीने मरत आहे. जरांगे साहेब आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटू नका, विनंती आहे तुम्हाला. माझं तुम्हाला पटणार नाही, पण मी पूर्ण हताश झालोय. चिऊ, मला माफ कर, लेकरांची काळजी घे, धीट राहा, मला माफ करा, तुमचाच प्रसाद. ही अशी सुसाईड नोट लिहून प्रसाद देठे यांनी आयुष्य संपवलं. लिहिलेल्या चिठ्ठीत फक्त मराठा आरक्षण मिळावे याच हेतूने आपण आत्महत्या करत असून माझ्या आत्महत्येला कोणीही जबाबदार नाही असा उल्लेखही या तरुणानं केला आहे. एकूणच या तरुणानं केलेली आत्महत्या आणि मराठा ओबीसीचा आरक्षणावरून पेटलेला वाद हे महाराष्ट्रासाठी काही योग्य नाही. सरकारनं या विषयावर तातडीनं तोडगा काढून दोन्ही समाजाला न्याय द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.